नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर पारू या मालिकेच्या सत्तावीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. पारू आणि आदित्य रोल करण्यासाठी बाहेर आलेले असतात, तेव्हा हा रोल करण्यासाठी आदित्यसुद्धा छान तयार झालेला असतो. पण त्याच वेळेस आपली पारूसुद्धा साडी घालून छान तयार झालेली असते आणि पारूला साडी काही सुंदर दिसत नसते. ऑलरेडी आदित्य या पारूवर खूप प्रेम करत असतो आणि पारूसुद्धा आदित्यवर खूप प्रेम करत असते. परंतु आता आदित्यच्या आयुष्यात अनुष्का आल्यामुळे आदित्यचे प्रेम थोडंसं कमी झालेलं असतं आणि इकडे पारू आणि आदित्य असतात. आदित्य पारूला बोलतो की खरोखर पारू, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. एक फूल जेव्हा दुसऱ्याच्या हातामध्ये देतात ना, आपण आपलं प्रेम व्यक्त करतो, तर असंच आता गुलाबाचं फूल देऊन आदित्यवर प्रेम व्यक्त करत आहे असं म्हणत आदित्य ते गुलाबाचं फूल त्या पारूच्या हातातून घेतो. तेव्हा प्रेक्षकांनो, ज्यावेळेस ते फूल पारू आपल्या हातात घेते तेव्हा पारू या आदित्यकडे बघत राहते, कारण या पारूला खूप आनंद झालेला असतो. आता इकडे हा आदित्य खूप मोठमोठ्यानं I love you Paru असं म्हणत असतो. तेव्हा पारू खूप खुश होऊन त्याच्याकडे बघत असतो. तेव्हा दोघेही खूप रोमॅन्टिक झालेले असतात. आता आदित्य आणि पारू या दोघांच्या अंगावर फुलाच्या पाकळ्याचा वर्षाव होत असतो. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.